बोलो भारत माता की जय। भवानी जय, भवानी जय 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 भवानी जय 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 भवानी। या देशाचे लोकनेते, या देशाचे विश्वगुरु आदरणीय सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना आपण सर्व ऐकण्याकरता आलो आहोत. या प्रचार सभेला उपस्थित maharashtra चे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब, मंचावर उपस्थित या देशाचे खासदार सन्माननीय चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित या देशाचे खासदार आठवले साहेब, सन्माननीय कवाडे साहेब, आमच्या ताई ज्यांनी आत्ताच आपल्याला संबोधन केलं अशा आमच्या सुलेखाताई कुमारे, मंचावर उपस्थित आमचे आमदार टेकचंद भाऊ सावरकरजी, आमच्या आमदार कायंदेताई, माजी खासदार सन्माननीय महात्मेजी, माजी आमदार आशिष देशमुखजी, सन्माननीय आमदार कुमारेजी, सन्माननीय माजी आमदार सुधीरभाऊ पारवेजी, सन्माननीय ठाकूर साहेब, मंचावर उपस्थित आमचा जिल्हाध्यक्ष संदीप इटकेलवार, वरदराज पिल्लेजी, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि जे आम्हाला आमदार खासदार बनवतात आणि ज्यांच्यावरती रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राची धुरा आहे असे आमचे समोर बसलेले आमचे सर्व सहकारी मित्रांनो, ही निवडणूक या देशाचे लोकनेते सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वातली ही निवडणूक एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला या लोकसभेची जबाबदारी दिली ते आमचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या maharashtra चे सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या maharashtra चे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, या महायुतीचे सर्व घटक दलाचे सर्व नेते मंडळी यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला या लोकसभेची उमेदवारी दिली. जेव्हापासनं उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासनं या लोकसभेच्या सर्व विधानसभेमध्ये सकाळपासनं सायंकाळपर्यंत प्रचाराची धुरा राबवत असताना सर्वसामान्य आमचा पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता सकाळपासून सायंकाळपर्यंत उन्हातानाची तमा न बाळगता एक दिलानं काम करत आहे. मी त्या सर्व लोकांचे धन्यवाद मानतो की एवढ्या प्रखर उन्हामध्ये आपले कुठलेही तमा न बाळगता एका सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी जीवाचं रान करत आहे आणि त्याचं ध्येय एकमेव आहे की या देशाचे लोकनेते पंतप्रधान मोदी साहेबांना परत एकदा या देशाचे पंतप्रधान बनवण्याकरता या रामटेकच्या पावन भूमीवरती, या रामाने पावन झालेली ही भूमी, या रामटेकच्या गडावरती आपल्याला परत एकदा या धनुष्यबाणाला आपल्याला परत एकदा या दिल्लीच्या तख्तावरती पाठवायचा आहे. सुलेखाताईंनी सांगितलं की ही निवडणूक कशा पद्धतीने होत आहे. मी विरोधकावरती टीका टिप्पणी करणार नाही, पण मला असं वाटते ज्या पद्धतीनं या लोकसभेचा उमेदवार काँग्रेसचा आहे, या maharashtraमध्ये एकमेव उमेदवार असेल ज्याच्या 420 चे गुन्हे दाखल आहे, ज्याच्यावरती 76चा गुन्हा दाखल आहे आणि स्वतः ज्या पद्धतीनं काम करत आहे, मला काही टीका टिप्पणी करायची नाही. मित्रांनो, तुम्ही माझ्यासाठी एक संघात, तुम्ही लोकांची ही निवडणूक आहे, राजू पारवेची ही निवडणूक नाही, एका सर्वसामान्य कार्यकर्त्याची ही निवडणूक आहे. मी आपल्या सगळ्यांना सांगतो की हा राजू पारवे तुमची कोणाचीही मान खाली जाऊ देणार नाही, कारण ज्या पद्धतीनं तुम्ही मला डोक्यावर घेतलं, तुम्ही मला अंगावर घेतलं, तुम्ही ज्या पद्धतीनं रात्रंदिवस हे करताय, ही निवडणूक या सर्वसामान्य कार्यकर्त्याची नाही, तुमची निवडणूक आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीनं बावनकुळे साहेब असतील, ज्या पद्धतीनं गडकरी साहेब असतील, या जिल्ह्यामध्ये, या देशामध्ये, या maharashtraमध्ये काम करताय, त्यांच्या नेतृत्वात हा राजू पारवे काम करताय. मी सांगणार नाही की मागच्या काळात काय झालं, पण 4.5 वर्षामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी माझ्या उमरेड विधानसभेत काम केलं. त्याच पद्धतीनं या रामटेक लोकसभेच्या निर्वाचन क्षेत्रामध्ये केंद्राच्या विविध योजना असेल, गडकरी साहेब आमचे सहकारी म्हणून त्यांच्या माध्यमातून आणि या नेत्यांच्या माध्यमातून या लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये विकास कामाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास कसा करता येईल त्या पद्धतीने या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये काम करणार आहे. मित्रांनो, आपल्याला हात जोडून विनंती करायला आलो आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने हा रामटेकचा धनुष्यबाण या दिल्लीच्या तख्तावरती कसा पाठवला जाईल, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एकच विनंती करायला आलो आहे की येणारी 19 तारीख आपल्यासाठी महत्वाचा आहे. आजपासून 19 तारखेपर्यंत एक एक क्षण आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि येणाऱ्या 19 तारखेला हा धनुष्यबाण या दिल्लीच्या तख्तावरती आपल्याला पाठवायचा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.